नमस्कार मित्रांनो, आपण आज ॲलोवेराचा अगदी सोपा उपाय पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. केस आणि त्वचेसाठी, सौंदर्यासाठी एलोवेरा जेल फार मोठ्या प्रमाणात वापरले जाते. त्वचेच्या आणि केसांच्या अनेक लहान मोठ्या समस्या दूर करण्याचं काम एलोवेरा जेल करत असतं. हिवाळ्यात आपल्या त्वचेची अगदीच स्वतः काळजी घ्यावी लागते. थंडीच्या दिवसात वातावरणातील गारठ्याने शक्यतो आपल्या सगळ्यांचीच त्वचा कोरडी पडते. त्वचा कोरडी पडल्याने त्वचेच्या अनेक समस्या सतावतात. अशा वेळी आपण त्वचेसाठी नैसर्गिक उपाय म्हणून एलोवेरा जेलचा वापर नक्कीच करू शकतो. थंडीच्या दिवसात त्वचेचा कोरडेपणा कमी करण्यासाठी आपण एलोवेरा जेल त्वचेवर लावू शकतो. परंतु थंडीच्या दिवसात त्वचेवर एलोवेरा जेल लावणे योग्य आहे की अयोग्य? काही वेळा आपण त्वचेचा कोरडेपणा कमी करण्यासाठी अनेक नैसर्गिक पदार्थांचा उपयोग करतो, परंतु हे नैसर्गिक पदार्थ देखील त्वचेचा कोरडेपणा कमी करण्याऐवजी वाढवतात. आपण अनेकदा पाहिले असेल की त्वचेवर एलोवेरा जेल लावल्याने त्वचेचा कोरडेपणा कमी होण्याऐवजी वाढतोच. थंडीच्या दिवसात एलोवेरा जेल लावावे की नाही लावावे हे प्रत्येकाला प्रश्न पडत असतो. चला तर मग जाणून घेऊया. थंडीच्या काळात आपल्या त्वचेवर अनेक बदल होतात. थंडीमुळे त्वचेला कोरडेपणा वाढतो, त्यामुळे त्वचेशी संबंधित समस्या निर्माण होण्याचा धोका असतो. त्यामुळे त्वचेला मॉइश्चरायझर करणे खूप महत्त्वाचे असते. विशेषतः हिवाळ्यात त्वचेची काळजी घेणे गरजेचे असते. चमकदार त्वचा ठेवण्यासाठी आपण योग्य त्वचेची काळजी घेण्याबाबत आहाराची देखील काळजी तेवढीच घेतली पाहिजे. हवामानात त्वचेतील ओलावा टिकून ठेवण्यासाठी एलोवेरा जेल लावता. एलोवेरा जेलमध्ये यात अँटीऑक्सिडंटसोबतच अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटी फंगल गुणधर्म देखील असतात. यामुळे त्याच्या वापरामुळे त्वचेशी संबंधित अनेक समस्या धोकाही कमी होतो. थंडीच्या दिवसात एलोवेरा जेल गरजेनुसार त्वचेला लावा. जास्तीत जास्त एलोवेरा जेल चेहऱ्यावर लावून ठेवू नका. हिवाळ्यात जर तुमच्या त्वचेला एलोवेरा जेल लावणे सूट होत असेल तरच लावा. याउलट जर त्वचेला पुरळ किंवा त्वचा लाल होणे यासारखे स्किन प्रॉब्लेम होत असतील तर एलोवेरा जेल लावणे टाळावे. जर तुम्ही केमिकलयुक्त एलोवेरा जेल वापरत असाल तर त्याने त्वचेचे नुकसान होऊ शकते. त्यामुळे हिवाळ्यात फक्त नैसर्गिक किंवा सेंद्रिय एलोवेरा जेलचा वापर करावा, जे त्वचेसाठी आरोग्यासाठी सुरक्षित आहे. जर तुमची त्वचा कोरडी असेल तर जास्त एलोवेरा जेल लावू नका. थंडीच्या दिवसात त्वचेवर एलोवेरा जेल लावताना गरजेपेक्षा जास्त लावू नका. एलोवेरा जेल त्वचेवर योग्य आणि समान पद्धतीने पसरले जाईल याची नक्कीच खात्री घ्या. यासोबतच आपल्याला एलोवेरा जेलची ॲलर्जी नाही याची खात्री करण्याची खूप गरज आहे. हिवाळ्यात त्वचेला एलोवेरा जेल लावण्याची योग्य पद्धत. एलोवेरा जेलमध्ये त्वचेला संरक्षणासाठी अँटीऑक्सिडंट आणि इतर महत्त्वाची जीवनसत्वे फार मुबलक प्रमाणात असतात, जे हिवाळ्यात आपल्या त्वचेला खोलवर पोषण देतात आणि थंडीपासून बचाव करतात. त्वचेला हायड्रेट ठेवण्यासही मदत करतात.
थंडीच्या दिवसात जर तुम्हाला एलोवेरा जेल वापरण्या वापरायचे असेल तर थंडीत त्वचेचे योग्य पद्धतीने पोषण होण्यासाठी आंघोळीनंतर त्वचा हलके हाताने पुसावी. त्यानंतर ताजे एलोवेरा जेल त्वचेला लावून हलक्या हाताने मसाज करून घ्या. यामुळे हे एलोवेरा जेल त्वचेत चांगल्या पद्धतीने खोलवर शोषले जाते. एलोवेरा जेल त्वचेसाठी आर्द्रता लॉक करते आणि हिवाळ्यात त्वचेला तडे जाण्यापासून प्रतिबंधित करते. त्यामुळे चेहऱ्याची चमक कमी होत नाही. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओत. धन्यवाद.